नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण नित्य स्वामी सेवा कशी करावी याबद्दलची माहिती बघणार आहोत. तर आपल्याला कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे, मांसाहार करायचा की नाही स्वामी सेवेत आल्यावर, हेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर बघा, स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी आपल्याकडे एक छोटासा ग्रंथ हवा आहे, जो स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्याकडे असणं गरजेचं आहे. स्वामीचरित्र सारामृत ही 21 अध्यायाची छोटीशी पोथी आहे. ती आपल्याला क्रमशः दररोज 3-3 अध्याय याप्रमाणे दररोज पठण करायचं आहे. म्हणजे आज 1 ते 3 अध्याय, उद्या 4 ते 6 अध्याय, अशा प्रकारे आपल्याला दररोज 3-3 अध्याय स्वामींचे वाचायचे आहेत. जर आपण गुरुवारी सुरुवात केली या पोथीला तर पुढच्या गुरुवारपर्यंत आपलं एक पारायण होतं. म्हणजे पुढच्या गुरुवारी आपल्याला परत 1 ते 3 अध्याय, बरोबर 7 दिवसात आपलं एक पारायण होतं. याप्रमाणे आपल्याला ही पोथी वाचायची आहे. आणि दररोज 3 अध्याय वाचताना आपल्याला एक माळ स्वामींचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा एक माळ आपल्याला जप करायचा आहे आणि दररोज 3 अध्याय वाचायचे आहेत. समजा एखाद दिवशी आपण बाहेर गेलो कुठे किंवा काही कामांमुळे आपल्याला त्या दिवशी वाचणं झालं नाही, तर यासाठी असे कुठले नियम नाही आहेत. त्या दिवशी एखाद दिवशी जर आपलं स्किप झालं तर आपण आदल्या दिवशी जिथपर्यंत वाचलं होतं त्याच्या पुढे आपल्याला नेक्स्ट डेला सुरुवात करायची. म्हणजे आज माझे 3 अध्याय वाचून झाले 1 ते 3 आणि उद्या मला नाही जमलं वाचायला तर हरकत नाही, परवा मी वाचताना 4 ते 6 याप्रमाणे अध्याय वाचेल, असं करायचं आहे. आणि जर समजा मध्ये सूतक आलं किंवा मासिक धर्म आला तर ते 4 दिवस सोडून आपल्याला आपण जिथे आपलं वाचून झालं होतं जिथपर्यंत तिथून पुढे आपल्याला उरलेले अध्याय 3-3 क्रमशः तो क्रम तसाच चालू ठेवायचा आहे. आणि बघा, स्वामी सेवेत येताना तुम्ही मांसाहार सोडला पाहिजे किंवा तुम्ही अमुक एक गोष्टीचा त्याग केला पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही जिथे आहात, जसे आहात तिथून सुरुवात करायची. अट फक्त इतकीच आहे की ज्या दिवशी तुम्ही ग्रंथ वाचणार आहात, 3 अध्याय वाचणार आहात किंवा स्वामींची नित्यसेवा करणार आहात, त्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आपण जेव्हा कुठल्याही गुरुची सेवा करतो, मग ते स्वामी समर्थ महाराज असू दे, शंकरबाबा महाराज असू देत, दत्त महाराज असू देत किंवा गजानन महाराज असू देत, आपले साईबाबा असू देत, नरसिंह सरस्वती असू द्यात, श्रीपाद श्रीवल्लभ असू द्यात किंवा ताजुद्दीन बाबा असू द्या, कुठल्याही गुरुची सेवा करण्याआधी आपल्याला गुरुवार आणि पौर्णिमा या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही आहे. हा नियम आपण कुठल्याही गुरुची सेवा करा. आपले असं नाही की आपले गुरु फक्त स्वामी समर्थ महाराज आहेत तर त्यांच्यासाठीच आहे. आपले गुरु कोणी का असेना, पण आपल्याला या दिवशी मांसाहार हा कटाक्षाने टाळायचा आहे. कारण बघा, तुम्ही कुठल्याही गुरूंची सेवा केली तरी सगळी सेवा परत आपल्या स्वामींपाशीच येऊन पोचणार आहे. कारण स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. आणि बघा, स्वामींच्या हातामध्ये आपल्याला एक छोटीशी गोटी दिसते, तर त्या गोटीमध्ये स्वामींनी पूर्ण ब्रह्मांड दाखवलं होतं.
त्या छोट्याशा गोटीमध्ये पूर्ण ब्रह्मांड आहे आपलं. त्यामुळे आपण कोणाची असं नाही की आपण फक्त स्वामींची सेवा करतो तर आपण ही सेवा नाही करू शकत, हे असं अजिबात नाही आहे. आपण कुठल्याही गुरूंची सेवा करत असला तरी आपण स्वामींचीही सेवा करू शकतो, कारण स्वामी हे दत्त महाराजांचे चौथे अवतार आहेत आणि दत्त महाराजांना 24 गुरु होते. त्याच्यामुळे नक्कीच आपण आपले पण 1, 2, 3 असे गुरु असू शकतात. तर सेवा करताना आपल्याला एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्याला गुरुवार आणि पौर्णिमा या दिवशी मांसाहार वर्ज्य आहे. आणि जर आपण सेवेला सुरुवात केली आणि एखाद दिवशी खंड पडला किंवा आपल्याला काही कारणामुळे नाही जमलं तरी मनात कुठलीही शंका आणायची नाही आहे. आपण नेक्स्ट डेला जिथे आधी आपला अध्याय वाचून झाले होते त्याच्या पुढचे क्रमशः 3-3 अध्याय आपण वाचू शकतो. आणि प्रयत्न करावा की आपल्याला 11 माळी जप करता आला तर अतिउत्तम. म्हणजे नित्यसेवेमध्ये स्वामींच्या जर 3 अध्याय आणि 11 माळी जप एवढीच स्वामींची नित्यसेवा आहे. तर ही नित्यसेवा केल्याने बघा म्हणजे असं म्हटलं जातं की जेव्हा देव कोपतात तेव्हा गुरु आपलं रक्षण करतात. म्हणजे जर एखाद्या देवाची सेवा करण्यात आपल्याकडून चूक झाली तर जेव्हा देव कोपतात तेव्हा गुरु आपली सेवा रक्षण करतात, पण जेव्हा गुरु कोपतात तेव्हा देवसुद्धा काही करू शकत नाही. म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी गुरु असले पाहिजे. आणि आपल्याला स्वामींना गुरु करून घ्यायला म्हणजे अगदी खूप काही असं करायचं नाही आहे. त्यांची इतकी साधी भोळी सेवा आहे, म्हणजे की मला हा नैवेद्य पाहिजे किंवा हे हवं, खूप काही. तर बघा आपल्याला ही स्वामींची नित्यसेवा करायची आहे. आणि समजा आपल्याला काही कामांमुळे, जॉबमुळे आपण बाहेरगावी असू तर आपल्याला शक्य नसेल तर आपण निदान स्वामींचा एक माळ जप करायचा आहे. आणि दर गुरुवारी बघा गुरुवार हा आपल्या गुरूंसाठी समर्पित आहे, तर दर गुरुवारी आपल्याला स्वामींचे पूर्ण पोथी वाचू शकता. म्हणजे 21 अध्यायाची पोथी आहे, त्याच्यासाठी 1 तास लागतो आपल्याला. आणि दररोज जर 3 अध्याय वाचणार असाल तर 10 ते 12 मिनटं 3 अध्याय वाचून होतात. मग जर तुम्हाला दररोज वाचणं शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी स्वामींची पूर्ण पोथी वाचू शकता, त्याच्यासाठी 1 तास लागतो आपल्याला. बघा आपल्याकडे खूप सारा वेळ जरी नसेल तरी आपण 10 मिनटं स्वामींचे 3 अध्याय आणि 1 माळ, ज्याला शक्य होईल त्याने 11 माळ जप किंवा 1 माळ जप हा नियमित करावा. कारण बघा स्वामीचरित्र सारामृताचं पठण केल्याने काय होतं तर आपल्या पत्रिकेमध्ये जो गुरुग्रह चे दुष्परिणाम असतील किंवा गुरुग्रह जर कमकुवत असेल तर आपल्याला नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये किंवा घरात आजारपण असणं अशा बऱ्याच काही गोष्टी उद्भवतात. तर गुरुची सेवा केल्यामुळे या गोष्टी कमी होऊन आपला पत्रिकेमधील गुरुग्रह बळकट होण्यासाठी मदत होत असते. तर आपल्याला नियमित 3 अध्याय आणि 1 माळ जप हा नियमित करायचा आहे. आणि ते जर शक्य नसेल तर आपण प्रत्येक गुरुवारी पूर्ण स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ हा करू शकतो. म्हणजे 1 ते 21 अध्याय वाचायला 1 तासाचा वेळ लागतो, तर आपण तसंही करू शकता. जे स्वामीचरित्र सारामृताचं पठण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल होतो.
बघा, प्रत्येकाने ही सेवा नक्कीच करावी आणि याच्यासाठी फार काही वेळ लागणार नाही आहे. तर मी आशा करते माहिती समजली असेल. ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.